नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी तुमचा लाडका रोहित शर्मा तुमचं स्वागत करतो. आणि मित्रांनो, तुम्ही विचार करत असताना की बाबा ह्यो डायरेक्ट घरी कसं का आला, तर घरी डायरेक्ट आलो आणि तुम्हाला सांगण्या सांगू इच्छितो की मी जिथून प्रवास चालू केला होता, छत्रपती संभाजीनगरमधून प्रवास चालू केला होता आपण, तर तिथंच आपण प्रवास एंड एंड केला. एक हजार म्हणजे एक हजार पन्नास किलोमीटरचा प्रवास आपण गुजरातचा कव्हर केलेला आहे. आणि गुजरातच्या आपण ह्या साईडला म्हणजे कोणत्या साईडला, वडोदरा हलोल त्या साईडलाच आपण जाऊन आलो आहे. तिकडं द्वारका सोमनाथ त्या साईडला गेलो नाहीत, म्हणजे तिकडं त्या साईडला बॉर्डर साईडला कच्छ कच्छ आणि सोमनाथ आणि द्वारका त्या साईडला गेलो नाही. कारण त्याचं कारण मित्रांनो असं आहे की तिकडं जायचं म्हटलं का आपल्याला द्वारका खूपच लांब होती आणि सायकलवर आपल्याला जायला ते थोडंसं हार्ड गेलं असतं, तर त्याच्यामुळं काल त्याच्यामुळं आपण गेलो नाही. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण न नेक्स्ट टाईम नक्की नक्की एक बार जाणार आहेत. ही माझी चुलती होती इकडं, ती म्हणली कवा आला, त्याच्यामुळे म्हणलं मध्ये तुम्ही म्हणत असताना कोणाला बोलू राहिला. तर ठीक आहे मित्रांनो, असा विषय. महत्त्वाची गोष्ट मला सांगतो, तुम्ही एक क्लिप बघा, तुम्हाला एक क्लिप दाखवतो. तर ती क्लिप बघून तुम्हाला ते रोड खतरनाक रोड होता, तर त्या गाडीमध्ये मी सायकल टाकली. कारण मला सायकल गाडीमध्ये टाकण्याचं कारण तुम्हाला सांगतो, ते रोड तुम्ही एकदा क्लिप बघा आणि ते ड्रायव्हर काय म्हणतो बघा आधी. तो ड्रायव्हर स्वतः तिथली गाडी घेऊन येत होता आणि त्या ड्रायव्हरनी त्या रोडबद्दल त्या काय म्हणला ते तुम्ही एकदा थोडक्यात बघा, ते व्हिडिओ मी तुम्हाला ॲड करतो. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी तुमचा लाडका रोहित शर्मा Vaijinath bade. तर मी आता तुम्हाला डायरेक्ट चेक, तुम्हाला वाटत असेल गाडीमध्ये कसं काय बसलाय, तर आपलं हे सायकल बघा, तुम्हाला सांगतो कुठं लावलेली कुठं, हे बघू शकता पाठीमागे लय बेकार रोड आहे, याच्या आईला सगळ्यांना अंडे पार कपाळात गेले. हे बघू शकता इकडं, हे बघा इकडं सायकल लावली पॅक केली आणि बाहेर बघा रोड. अरे बाप, हे रोड आहे का काय मित्रांनो, चांगला हातभर खड्डा आहे, डोक्या एवढा खड्डे आहेत आतमध्ये रोडमध्ये. हा पाहिले का, म्हणजे एकदमच बेकार रोड आहे. आणि आता आमची गाडी पण, ही गाडी जी बसलेत ना दादा, ते इथं तुमची कोणत्या गावचे दादा तुम्ही?
मी छत्रपती संभाजीनगर तालुका जिल्हा मला छत्रपती संभाजीनगर आहे आणि माझं गाव आहे चौका आणि हे माझे साडू भाऊ आहे, यांचं गाव आहे गणेश जाधव.
हा, बर. आणि हे काय वाटतं बरं तुम्हाला रोडच्या बाबतीत काय बोल बोला वाटतं बरं?
मी स्वतः माझा पोकलँड जेसीबीचा व्यवसाय आहे. मी माझं मशीन शिफ्टिंग करण्यासाठी गेलो होतो स्वतः.
बर.
तर अशी रोडची अवस्था बघितल्यानंतर गाडी सुद्धा भाड्याला मिळत नाही. माझी स्वतःची गाडी असल्यामुळे मी आज माझं मशीन शिफ्टिंग करू शकलो.
हा हा बरोबर
कदाचित एखाद्याचं एकच मशीन असलं आणि त्याच्याकडे गाडी समजा अवेलेबल नसली तर त्या व्यक्तीनं शिफ्टिंग कशी करायची मशीनची?
बरोबर,
आणि रस्त्याची अशी दुरवस्था असल्यावर गाडीचा रोड टॅक्स चुकत नाही, ड्रायव्हर पेमेंट चुकत नाही.
हा बरोबर. बघा मित्रांनो, गाडी कशी भयानक आदळती, एवढी बेकार रोड आहे ना, रोड बघून जे ना मला चक्कर यायला लागली बेकार आता. बोला बोला बोला.
मालक आणि ड्रायव्हर एकच आहे.
हा, अशी परिस्थिती असल्यानंतर काय होणार आहे सांगा बरं.
बरोबर आहे ना.
या रस्त्याची कंडिशन अशी आहे आता, तर एखादं पोकलेन मशीन या गाडीवर लोड असलं तरी या खड्ड्यामध्ये पावसाळ्याच्या दिवसामध्ये एवढं भयानक पाणी तुमचं कधी मशीन पलटी होऊ शकतं, काही मोठा अपघात होऊ शकतो.
हा हा हा
याच्यावर शासनानं जेवढ्या अत्यंत फास्ट होईल तेवढं फास्ट मध्ये कारवाई करायला पाहिजे.
बरोबर. या रोडवर नाही का, हे रोड बनवणारे कॉन्ट्रॅक्टर
बरोबर, शंभर टक्के.
मित्रांनो, हे इथून जे आहे ना मित्रांनो सगळ्या लाईनच्या गाड्या ट्रान्सफर होतात बघा. आणि मित्रांनो ह्या गाड्यामध्ये वेट मारणार भयानक आहे, बघू शकता तुम्ही गाड्या कसल्या खतरनाक. आणि एवढ्या भयानक रोडमधून जर असल्या लोडेड गाड्या गाड्या जर न्यायच्या म्हणल्या तर गाडी जर मध्ये एखादी जर काही झालं तर काय करणार आहेत बघा ना तुम्ही. रोड करून घ्यायला पाहिजे बरं पटकन हो. तर मित्रांनो हा रोड तुम्हाला सांगतो, हा रोड कोणता हो?
हा रोड आहे.
हा हा जळगाव, औरंगाबाद, अं, संपली आपला मालेगाव.
संभाजीनगर ते मालेगाव रोड, संभाजीनगर ते मालेगाव रोड आहे बघा मित्रांनो. हे उगा येडापणा आहे, सगळा रोड करून घ्यायला पाहिजे. आणि आपली सायकल बघा आता एकदम पॅकच बांधलेली म्हणून तरी बरं, एकदम पॅक बांधली. आणि त्या रोडमुळे अजून जास्त पॅक बांधावं लागली, बरं झालं. पण जाईपर्यंत मित्रांनो तुम्ही व्हिडिओमध्ये राहा, पूर्ण व्हिडिओ पहा, जाईपर्यंत आपली सायकल काय होणे म्हणजे बरं आहे. पण होणार तर काही नाही, जर काही
काही झालं नाही, आम्ही करून घेऊ.
<laughs> नाही होणार काय, दादा ते सोबत आहेत माझ्या, काय अडचण नाही. पण हे रोडचं मला थोडंसं वाईट वाटायला लागलं, हे रोड करून घ्यायला पाहिजे पटकन. कारण मित्रांनो इथून रोडवर गाड्या भरपूर वाहत येतात आणि गाड्याला खूपच त्रास होतो बरं का. कारण गाड्यापेक्षा जास्त ड्रायव्हर लोकांना जास्त त्रास त्रास होतो नाही का मेन म्हणजे. चला आता का मित्रांनो ड्रायव्हरची कंडिशन कशी असती आणि त्या ड्रायव्हरनी स्वतः सांगितलं की आम्ही स्व किती प्रवास करतो आणि असले रोडाचा सामना करतो. तर तो रोड जे आहे ना मित्रांनो संभाजीनगर ते मग कोणता संभाजीनगर ते तिकडच्या साईडचा गुजरात साईडचा, गुजरात ते संभाजीनगर त्या साईडचा तो रोड होता. तर तो रोड करून घ्यायला पाहिजे सरकारने, गव्हर्नमेंटने लवकर. पण ते जाऊन द्या सगळी गोष्ट. आता आपण घरी आलेलो होतो, हे माझं घर. आणि मला घरी यायला रात्रीचे आठ वाजले होते. संभाजीनगरवरून मी गाडी पकडली, इकडं आलो डायरेक्ट घरी. आणि आता आपण लवकरात लवकर नवीन जर्नी आपली केरळला जाणार आहेत लवकरात लवकर केरळ, कारण आता हिवाळा लागणार आहे आणि हिवाळ्याच्या सीझनमध्ये केरळ एक नंबर नजारा. जसं की तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, आपण ड्रोन ठीक करायला टाकलेलं आहे, नीट करायला टाकलेलं आहे. ते ड्रोन अजून अजून नीट झालेलं नाही आहे आणि त्या त्या कारणामुळं मला कदाचित कुठंतरी वाटतं की व्हिडिओ काढायला आपण कमी पडू राहिलो नाही का, कारण मला ड्रोनशिवाय शूटच करता येत नाही चांगला आणि तुम्हाला पण ड्रोनशिवाय पूर्ण काही बघता येत नाही असा विषय आहे. तर ते ड्रोन लवकरात लवकर नीट व्हावं. तीन दिवस ऑलरेडी झाले आहेत, आज हा चौथा दिवस आहे. तर तो कार्यकर्ता काय म्हणला होता मला, जसं की तुम्ही पाहिलेलं आहे आपण ड्रोन, तुम्ही लास्ट टाईमचा व्हिडिओ जर पाहिला असेल ड्रोनचा, मी स्वतः माझी सायकल आश्रम आश्रम होतं एक तिथं, तर त्या आश्रममध्ये मला सायकल ठेवून मला मुंबईला जावं लागलेलं आहे. म्हणजे कमीत कमी तीनशे ते चारशे किलोमीटर मला ट्रेननी प्रवास करून जावं लागलं होतं. फक्त ड्रोन थोडासा एक प्रॉब्लेम आला होता. ड्रोनचा प्रॉब्लेम काय आला होता तुम्हाला सांगतो मी.
तर मित्रांनो ड्रोनचा असा प्रॉब्लेम आला होता की ड्रोन अचानकच त्याचं नेव्हिगेशन एरर यायला लागलं. नेव्हिगेशन एरर म्हणजे जी पी एसच काम करत नव्हतं त्याचं. तर त्याच्यामुळे मला डायरेक्ट न्यावं लागलं ड्रोन कुठं, मुंबईला. तर मुंबईला नेलं, ते म्हणले का नीट करून देऊ, असं करू तसं करू. तर ठीक आहे म्हणलं करा नीट पटकन. तर ते म्हणजे तीन दिवस थांबा. तर तीन दिवस, आज हा चौथा दिवस आहे. काल मी फोन केला होता त्यांना, करू करू म्हणून राहिले. मित्रांनो मला एवढं एवढं तर मला कळलं की तुम्ही कोणती इलेक्ट्रॉनिक वस्तू घेताना जी आहे ना वॉरंटी एक वर्षाची असल्यानंतर एक वर्ष एक वर्षाची वॉरंटी जर असेल तर बिंदास घ्या. जर वॉरंटी फिरंटी काही नसेल तर घेऊ नका. कारण जर आपल्याच ड्रोनला डी जे I, माझा माझा ड्रोन आहे डी जे आयचा मिनी फोर के, तर त्याला एक वर्षाची वॉरंटी होती म्हणून मी तिथं गेलो आणि त्यांना रिपेअर करायला लावलं. आता ते स्वतः तिथं समोर मी बसलो आणि ते स्वतः ते ते डायरेक्ट काय म्हणाले की आम्हाला जो ड्रोन रिपेअर करता येणार नाही, कारण या ड्रोनमध्ये असा प्रॉब्लेम आहे की तिथं आम्हालाच कळणार. मग ठीक आहे म्हणलं काय अडचण नाही, तुम्ही कंपनीकडे पाठवा. तर त्यांनी कंपनीकडे आता पाठवलेलं आहे. तर कंपनी काय सांगते काय नाही, तर कंपनी मिनिमम दोन ते तीन दिवस घेत असते रिस्पॉन्स, म्हणजे तुम्हाला फॉ जे प्रॉब्लेम आहे ते तुम्हाला रिप्लाय द्यायला नाही का. पर तीन दिवस ऑलरेडी झाले, त्यांना फोन केला, ते म्हणले आज सकाळपर्यंत सांगतो, सकाळ झालेली आहे, आता बघू काय होतं काय नाही. जर ते म्हणले तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे ड्रोनचा, तर मला इथून मुंबईला जावं लागेल आणि मुंबईवरून आपला ड्रोन घ्यावं लागेल. मला असं पण करता येतं की कुरिअरने मला मुंबईवरून डायरेक्ट इकडं ड्रोन बोलून घेता येईल. पण विषय काय माहिती का की जर काही प्रॉब्लेम आला तर परत मला मुंबईला जावं लागेल बिना कामाचं, त्याच्यापेक्षा जातो आणि स्वतः ड्रोन घेऊन येतो, असं करतो. तर ठीक आहे मित्रांनो, ड्रोन जर आला तर आपण लवकरात लवकर केरळची जर्नी चालू करणार आहेत. पण आपण सायकलवर जाणार नाहीत आता, कारण सायकलचा एक्सपिरियन्स माझा असा आहे, मी ऑलरेडी साडेसहा साडेआठ नऊ हजार किलोमीटर सायकलवर प्रवास केला आहे, जसं की तुम्हाला माहिती आहे. पण काय होतं माहिती आहे का, सायकलचा प्रवास एक नंबर आहे, काय अडचण नाही. सायकलचा मी कमी कॉस्टली बरं का, कॉस्ट कमी लागतो, काय नाही, खर्च फक्त जेवण वगैरे राहण्याचा खर्च थोडाफार तो लागतो, बाकी काही लागत नाही. पण विषय काय माहिती आहे का की तुम्हाला जेवढ्या वेळामध्ये जेवढं अंतर कवर करायचं आपल्याला किंवा जेवढ्या वेळामध्ये जेवढे जेवढे स्पॉट तुम्हाला कवर करायचे ते सायकलने होत नाहीत. पूर्ण दिवस दोन तीन दिवस व्हायला जातात. जर काही प्रॉब्लेम आला, सायकलचा घोटाळा झाला, काही झाला, तर मग तर एक दोन दोन तीन तीन दिवस व्हायला जातात. पण माझ्याकडे जी सायकल होती मित्रांनो, तर किंग रायडर या कंपनीची, जी की संभाजीनगरमधल्या मित्राची आपल्या कंपनी आहे, तर त्यांच्याकडून घेतली होती आपण पस्तीस हजाराला. ती सायकल तिथंच ठेवली. परत जर वाटलं ते जर ते रिटर्न करत घेत असले तर बघू, नसले घेत तर आपण ती आपल्या हिस्ट्रीमध्ये आपल्या एक आपल्या एक काय म्हणतात ना आठवणीमध्ये ठेवू शकतो ती आपल्या सोबतच, काय अडचण नाही. तर ठीक आहे मित्रांनो, ती एक एक नंबर सायकल आहे, मोटरसायकलसारखीच. तुम्हाला ज्यांना कोणाला घ्यायची असेल तर बिंदास तुम्ही घेऊ शकता, काय अडचण नाही. तर मी नंबर देतो, स्क्रीनवर नंबर देतो, नाही तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देतो, त्यांना कॉल करून तुम्ही सायकलवर प्रवास करू शकता. किंवा ज्यांना कोणाला डेली दहा किलोमीटर वीस किलोमीटर जावं लागतं त्यांच्यासाठी हा सायकलचा प्रवास एक नंबर असेल. तर दुसरी गोष्ट मित्रांनो, आज आज आहे वीस तारीख, वीस सप्टेंबर आहे आज. आणि वीस सप्टेंबर असल्यामुळं एकोणीस सप्टेंबरला मी आलो, वीस सप्टेंबर आणि एकवीस बावीस सप्टेंबरला मी जाणार आहे केरळला. बावीस ते तेवीस सप्टेंबरला इथून निघणार आहे मी. आणि जाताना पण तुम्हाला अपडेट सांगेन मी कसं जाणार काय नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचे अपडेट आपल्या चॅनलवरती, आपल्या लाईफमधली एक दुसरी तिसरी अपडेट चांगली आहे.
की आपण अं, सायकलचा प्रवास स्टॉप करतोय आणि लिफ्ट लिफ्ट मागत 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 आपण आसाम, सिक्कीम त्या साईडला जाणार आहेत मित्रांनो. अं, कारण लिफ्टचा तुम्हाला एक सांगतो आता, ते तुम्ही म्हणता काय म्हणून राहिले हो, तर लिफ्टचं काय माहिती आहे का, जर आपण लिफ्ट घेत गेलो तर आपल्याला कदाचित कमी वेळामध्ये जास्त अंतर कव्हर होईल आणि नवनवीन माणसं, नवनवीन ठिकाणं हे प्रॉपरली आपल्याला बघायला भेटते. कारण मित्रांनो तुम्हाला एक सांगतो, सायकल आपली चार्जिंगची होती, तर चार्जिंगच्या सायकलीमुळं मला अशा ठिकाणी थांबावं लागत जायचं तिथं चार्जिंगचे स्पॉट स्पॉट असन, म्हणजे बिना चार्जिंगचं मला सर्वाईव्ह करता येत नव्हतं पहिली गोष्ट म्हणजे. पण आता असं नाही, आता आपण कुठं थांबू शकतो, आपला टेंट सो टेंट सोबत असन, कॅम्पिंग वगैरे सोबत असन, आपण अशा ठिकाणी पण टेंट लावू शकतो की तिथं फक्त मोकळं जरी असेल, तिथं कोणी माणूस नसले काय नाही, काय अडचण नाही, जंगलचा एरिया असेल, फक्त सेफ्टीसाठी सेफ असन, अशा ठिकाणी पण आपण टेंट लावू शकतो. कारण पहिलं काय व्हायचं, मला टेंट लावायला जागा कोण कोणती सापडावं लागत होती जिथं सुविधा असेल चार्जिंगची सगळ्या गोष्टी, कारण बॅटरी चार्जिंगला लावावं लागत जायची, ह्या गोष्टी मला पहिले करावं लागत होत्या. ते ना आता ते करावं लागणार नाही. कारण विषय काय माहिती आहे का, की आता आपण फक्त करणार ट्रॅव्हलिंग, फक्त लिफ्ट मागत मागत, आणि ती एक आपल्याकडं कदाचित आपली ही जर्नी पण खूप छान होऊ शकते. पण त्यासाठी मी आपल्या ड्रोनची वाट बघतो, कधी येतं आहे कधी नाही, कधी येतं आहे कधी नाही, कधी नीट होतं आहे नाही का. अशी वाट बघून बघून दोन तीन दिवस गेलेत माझे. कारण ड्रोन ज्यावेळेस जेव्हापासून आपला खराब झाला ना थोडासा प्रॉब्लेम, तेव्हापासून व्हिडिओ काढायला मूडच नाही राहिला, कारण ड्रोनशिवाय आपला व्हिडिओच होणार नाही. आणि असे काहीतरी असे काहीतरी स्पॉट होते मित्रांनो यायच्या टायमाला मला दोन तीन जागेवर, ते माय मी नाही का फक्त ड्रोन नसल्यामुळे मी शूट केला नाही. कोणते स्पॉट तुम्हाला सांगतो, सिन्नर, सिन्नरच्या पुढं थोडंसं एक वॉटरफॉल आणि ते होतं, तर त्या कारणामुळे फक्त आपला ड्रोन फक्त शो लवकरात लवकर रिपेअर व्हावा. आपलं नशीब चांगला असेल तर होऊ शकतो, तुमचा तुमचा सपोर्ट राहू द्या फक्त. आणि वाईट जर वेळ आली ना, ड्रोन जर नीट झालं नाही ना, तर त्या मुंबईच्या ज्याच्याकडून आपण ड्रोन घेतला ना, त्याच्या घ त्याच्या दुकानावर जाऊन जे ना तुमच्या रोहित शर्माचा ओरिजिनल राडा दाखवू. मग लय ॲडम करायला लागला का मग तसंच करावं लागणार, कारण ते स्वतः साठ साठ सत्तर सत्तर हजाराच्या वस्तू विकवतात. तर त्याने रिस्पॉन्सिबिलिटी घेतली पाहिजे ना की करी आपलं जे कस्टमर आहे त्यांना कसलाही प्रॉब्लेम यायला नाही पाहिजे, असा काहीतरी माझा विचार आहे. जर नाहीच प्रॉब्लेम लईच प्रॉब्लेम यायला लागला ना, लवकर नीट नाही करून दिलं तर चलो मुंबई फिर जाने का फिर उधर उधरच कांड करणे का. <laughs> तर ठीक आहे मित्रांनो, असं काहीतरी आहे. काय नाही, आपण लवकरात लवकर जर्नी स्टार्ट करू. केरळमधले चांगले चांगले स्पॉट तुम्हाला दाखवण्याचा प्लॅन आहे, कारण आपण तिकडं गुजरात कव्हर केलं आहे, राजस्थान, हरियाणा, पंजाब, जम्मू काश्मीर, परत अजून हिमाचल प्रदेश, उत्तर प्रदेश, परत अजून परत अजून उत्तराखंड, सगळे म्हणजे दहा बारा राज्य झालेत आपले. पण महत्त्वाची गोष्ट केरळ, ओडिसा, कर्नाटका, परत अजून तिकडं तमिळनाडू, ते साईडचे राज्य आपले राहिलेले आहेत. तिकडचा एक तुम्हाला तेवढं राज्य झाले का तिकडचे आपण पूर्ण भारतच फिरल्यासारखं होईल आपलं, काहीच रा राहिल्यासारखंच नाही राहणं, म्हणजे काहीच मी ठेवलंच नाही म्हणायचं. मग ते पूर्ण झाल्यानंतर तुम्ही सपोर्ट चांगला दाखवा, कदाचित आपला असा पण वेळ येऊ शकतो आपण आउट ऑफ कंट्रीला तुम्हाला प्रत्येक माणसाचे कल्चर आपल्या चॅनलवर दाखवू शकतो. परत अजून नवीन नवीन ठिकाणं आपल्या देशाचे, आपल्या आउट ऑफ कंट्रीचे, आपल्या जवळपासच्या देशांचे कल्चर वगैरे सगळं काही आपल्या नशिबात जर आलं पुढच्या दोन वर्षामध्ये दोन वर्षामध्ये फक्त तुमचा सपोर्ट ठेवा. सबस्क्राईब नसेल केलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जसा तुम्ही मी जे मी जेवढी मेहनत घेतो ना मित्रांनो तेवढं सबस्क्रायबर होत नाहीत, काय माहिती काय नाही. एक अपंग माणूस तुम्ही एवढी मेहनत करतोय मित्रांनो, ज्याला हात नाही ज्याला काही नाही, तर तो एवढी मेहनत घेत असेल तर तुमचं एक काम आहे मित्रांनो की खाली सबस्क्राईबचं बटन आहे त्याच्यावर दाबा आणि आपला सपोर्ट करा सबस्क्राईब करून. कारण तुमचं एक सबस्क्राईब मला एवढं मोटिवेट करतं ना मित्रांनो, खोटं नाही सांगत की मला काय वाटतं माहिती आहे का, मी एवढी जे जेवढी मेहनत करतोय ना तेवढी पूर्णपणे सफल होते असा विषय नाही का. तर त्यासाठी फक्त करा, सपोर्ट करा. आणि हा एक छोटासा ब्लॉग आपला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा लगेच पोस्ट करतोय मी आत्ता. आणि महत्त्वाची गोष्ट, आपण एक माझ्या डोक्यात काय होतं, काल तुम्हाला मी म्हणलो होतं एक दो एक दोन दिवसापूर्वी एका चॅनलवरती की आपण नवीन चॅनल खोलावं, नवीन चॅनल खोलावं ट्रॅव्हलिंगचं फक्त, आणि हे ब्लॉगिंगचं दोन्ही, <clears throat> हे ब्लॉगिंगसाठी आणि ते ट्रॅव्हलिंगसाठी असे दोन चॅनल खोलावं. पण जर बघू, कारण माझं काय झालं माहिती आहे का की ह्या चॅनलवरती दोन तीन कंटेंट पडलेले आहेत. ॲक्च्युली म्हणजे पहिले प्रँक व्हिडिओ करीत जायचो मी, त्या टायमाला एक प्रँकची प्रँक व्हिडिओचे कंटेंट पडले बरोबर, त्याच्यानंतर ट्रॅव्हलिंग कंटेंट पडला, त्याच्यानंतर ब्लॉगिंग कंटेंट पडला. ते दोन तीन कंटेंट मिसमॅच झाल्यामुळं जे आहे ना कदाचित आपल्या यूट्यूबला ग्रोविंग नसेल, पण चॅनल मॉनिटाईज झालं आहे आपलं. पहिलं पेमेंट आपलं एक तुम्ही विचार करा, एक तुम्ही मी स्क्रीनवर देतो तो मोबाईल तुम्ही घेऊ शकता, एवढं आपलं एक पहिलं पेमेंट पडलेलं आहे. हा मोबाईल तुम्ही घेऊ शकता ह्या हिशोबाने, तेवढं आपलं पेमेंट पहिलं पडलेलं आहे. तर यूट्यूबचं पेमेंट आपलं झालेलं आहे. बरेच क कमेंट करून सांगत होते मित्र की तुमचं पेमेंट पडलं का नाही, तुम्ही तुमचं पेमेंट आलं का नाही, यूट्यूबचं पहिलं पेमेंट असं तसं. तर यूट्यूबचं पहिलं पेमेंट आपलं आलेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो कदाचित असं वाटतंय मला की आपण कुठेतरी चुकतोय किंवा मी स्वतः कुठेतरी चुकतोय व्हिडिओ बनवण्यात, जे ज्या कारणामुळे जे ना आपले व्हिडिओ viral जात नाहीत. चुकतोय म्हणजे कसं माहिती का, परिपूर्ण शंभर टक्के तर माझी मेहनत आहे मित्रांनो, एका हाताने एवढं पॉसिबल नाही आहे सगळ्या गोष्टी करणं. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला एक सांगतो की माणूस करून करून सगळं करू शकतो, पण माणूस अशा काही गोष्टी येतात त्या अशक्य गोष्टी करू शकत नाही. म्हणजे कसं तुम्हाला एक बोलण्याचा अर्थ असा आहे की मला काही काही गोष्टी करता येत नाहीत. उदाहरणार्थ मला वरती नेता येत नाही, नाही तर मी म्हणजे कसं ट्रॅकिंग करता येत नाही मला, कारण ते सुद्धा आपण केलं असतं जर मला कदाचित हात असताना मी गोप्रो सेट केला असता डोक्याला आणि आपण ट्रॅकिंगचे व्हिडिओ बनवले असते. जर महाराष्ट्रामध्ये आपल्या बरेच असे स्पॉट आहेत जिथं आपण किल्ले पिल्ले ट्रॅकिंग करू शकतो, पण ह्या गोष्टी फक्त एक दोन गोष्टी मला करता येतात, बाकी मी अशक्य गोष्टी शक्य करून दाखवतो. कारण माझ्यामध्ये एवढं कॉन्फिडन्स आहे, माझ्या माझ्यामध्ये एवढी कॉन्फिडन्स लेवल आहे की मला असं वाटतं की मी अशक्य काहीच नाही माझ्यासाठी असं वाटतं मला कदाचित. एवढा जर फक्त तरी पण माझ्याकडे एक हात आहे मित्रांनो, तर मी एवढं सगळं करतो. तर तुम्ही कदाचित सगळं तुम्ही करायला पाहिजे, जेवढं तुम्हाला अशक्य वाटतं ते शक्य करून दाखवायला पाहिजे. मित्रांनो मला तुम्हाला एकच सांगायचं आहे, आपल्या चॅनलवर एकच दाखवून द्यायचं आयुष्यभरासाठी की आपण कोणत्याच गोष्टीत कमी नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे, आपण कोणत्याच गोष्टीमध्ये कमी नाही पडायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जी आहे ना, आपण जे आहे ना, मी स्वतः जे आहे ना, मी कधी हार मानणार नाही.
तुमच्या सपोर्टमुळं आपण इथपर्यंत आलो आहे आणि अजून पण तुमच्याच सपोर्टमुळं जे ना समोर पुढे जाणार आहे. फक्त तुम्ही सपोर्ट करा आणि फक्त तुमचा भावाला एकच हात आहे याचा विचार करा, कारण दोन दोन हातावर सगळे काही करू शकतात, पण मी एक का एका हातावाला काही सगळं जास्त काही करू शकत नाही. ही महत्त्वाची गोष्ट आहे. त्यासाठी सबस्क्राईब करा, नसेल केलं तर. बोलता बोलता अकरा मिनिटाचा व्हिडिओ झाला आहे आणि मी एवढं बोलतो, मलाच मी जर बोलायला लागलो तर दोन दोन दिवस सर दोन दिवस सारखं बोलत राहील. मला काही बोलायला म्हणजे असं शब्द अपुरे नाही, तुम्हाला भरपूर असं नॉलेज आहे त्याचं, त्या बाबतीत तेवढं तरी चांग तेवढी तरी चांगली गोष्टी आहे गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, आता सायकलचा प्रवास नसल्यामुळं आपल्याला फक्त आता ह्याच्या कॅकिंग ह्याच्या कॅकिंग म्हणजे ते लिफ्ट मग त्याला काय माहिती काय माहिती तर ते लिफ्ट घेत घेत जे आहे ना आपला लवकरात लवकर कमी वेळामध्ये जास्त प्रवास होणार आहे. त्यासाठी हे एक आपल्यासाठी फायद्याची गोष्ट आहे. पण लिफ्ट जर कोणी आपल्याला थांबवलं आपल्याला, म्हणजे आपण रोडवर थांबणार, लिफ्ट मागणार आणि येणार गाडीवाला तर आपल्याला थांबवणार, आपल्याला घेऊन जाणार, ह्या गोष्टी सगळ्या आपल्याला म्हणजे नवीन अनुभव येईन बा, लोकं कसे येतं नाही का, कसे किती लोकं चांगले येतं, किती लोकं आपल्या आपल्याकडे बघून किती लोकं गाडी थांबवतात. शक्यतो महाराष्ट्रामध्ये तर शक्यतो तुमचा प्रेमाने मित्रांनो, तुमच्या सपोर्टनी असा कोणताच माणूस नाही की त्याला आपले व्हिडिओ तो आपले तो व्हिडिओ पाहत नाही. बरेच लोक असे आहेत की त्यांना ते व्हिडिओ पण पाहतात. मी आता बस स्टँडवर काल उभं होतो आणि एक दोन चार दोन चार म्हणजे चार पाच जण असं पोरं होते उभं राहिलेले, तर त्यातले त्यां ते पोरं असे बघत जायचे माझ्याकडे, मी त्यांच्याकडे बघत जायचो. त्यांना कदाचित एवढा याला बोलावं, पण आता काही काही पोरं घाबरतात का का कशामुळे मला माहीत नाही बोलायला, कारण इंस्टाग्रामचा आपला कंटेंट एकदमच असा खतरनाक कंटेंट आहे, त्याच्यामुळे लोकं म्हणतात अरे याला बोलावतो हे काय बोलन. तसा विषय नाही मित्रांनो, ज्यांना कोणाला वाटतं ना मला बोलावं तर बिंदास बोलत जा, काय अडचण नाही. आणि भेटल्यावर आपलं मला तेवढं, मी काय लय मोठा माणूस पण नाही तुमच्यासारखा, आपला एकदमच गरीब एकदम साधारण घरातला आणि महत्त्वाची गोष्ट एकदम सिम्पल माणूस आहे. मला कशाचाच गर्व नाही आहे. पहिली गोष्ट जे तुमच्यामुळे झालं आहे ते इथपर्यंत आलं आहे आणि तुमच्याच गोष्टीला जर गर्व गर्व मानायचं तर ते एकदम फालतूपणा आहे. कारण मित्रांनो हे मोठं होणं आमचं क्रिएटर लोकांचं काय असतं माहिती आहे का, काही क्रिएटर लोकांचं की मोठं आता समज उदाहरणार्थ जनतेमुळं आपल्याला एवढं नाव भेटलं ना, तर जनतेला कधी प्रेम द्या, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे. तर माझं तेच माझ्या त्याच विचारावर माझं सहमती असते की मी कधीच कोणत्या गोष्टीचा गर्व मानित नाही. आणि दुसरी गोष्ट, हां, ज्या गोष्टीला आपल्याला सांगायचं त्या गोष्टीकडे वळू थोडं. आपण केरळला जाणार आहे. केरळला जाऊन परत कर्नाटकला दो म्हणजे पुढचा प्लॅन फिक्स नाही आहे, पण मी तुम्हाला प्लॅन सांगतो. केरळला, केरळवरून कर्नाटक, कर्नाटकवरून ओडिसा आणि त्यामध्ये तिथं वर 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 जाणीत जात आपण मणिपूर, आसाम आणि सिक्कीम त्या साईडला एक नंबर कंटेन असणार आहे त्या हिवाळ्यामध्ये. एक थंडी तर भरपूर असणार आहे, त्याचा विषय नाही काही, पण कंटेन तुम्हाला पाहण्यासारखे. त्याच्यामुळे जे ना आपण लवकरात लवकर तिकडं त्या साईडला एक ते दोन महिन्यामध्ये ति तिथपर्यंत आपण पोहोचू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ट्रॅव्हलिंग कंटेन, मला असं वाट मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की ट्रॅव्हलिंग कंटेनसाठी मी नवीन चॅनल खोलू का ह्या चॅनलवर आपले ट्रॅव्हलिंगचे ब्लॉग बनवू. मला ते बॉक्स ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, कारण ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे.
कारण ट्रॅव्हलिंग कंटेंट जर असेल तर ट्रॅव्हलिंग कंटेंटसाठी नवीन चॅनल असं असणं गरजेचं आहे का नाही मला ते सांगा. कारण या चॅनलवर आपण ब्लॉगिंग करू शकतो, आपण कुठून कुठपर्यंत गेलो आपला एक्सपिरियन्स सांगू शकतो. पण जे नजारे फिजारे तुम्हाला चांगले चांगले नेचर, वातावरण फितर वातावरण वगैरे, तिथलचे स्पॉट, तिथलचे कल्चर सगळं दाखवायचं असेल तर त्यासाठी नवीन चॅनल पाहिजे का मला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर ठीक आहे मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ सांगा आणि बॉक्स सबस्क्राईब नसेल केला आपल्या चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करा तुमच्या या भावाला. <clears throat> आणि लय बोललो आता, कसा बस लागला आहे. ठीक आहे, एवढंच आजच्यासाठी. उद्या काहीतरी बाकीचं तुम्हाला शेअर करतो. धन्यवाद.